श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी सकाळी उठल्याबरोबर करा या सहा गोष्टी मिळेल धन आरोग्य आणि सुख समृद्धी ती मुख्य सहा कामे कोणती आहेत चला तर मग जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून एक रोज सकाळी हाताचे तळवे पहा दररोज सकाळी उठल्याबरोबर अंथुर्णावर उठून बसल्यावर सर्वप्रथम आपले दोन्ही हात नमस्काराच्या मुद्रेत जोडावेत आणि नंतर ते पुस्तकाप्रमाणे उघडावेत त्यानंतर तळव्याकडे बघत पुढील श्लोक म्हणावा कराग्रे वसते लक्ष्मी कर मध्ये सरस्वती मूले स्थितो ब्रह्मा प्रभाते कर दर्शनम याचा अर्थ असा होतो की माझ्या हाताच्या समोर लक्ष्मी मध्यभागी सरस्वती आणि मूळ भागात ब्रह्मदेवाचा वास आहे रोज सकाळी त्यांचे दर्शन घेतल्याने सुख समृद्धी बरोबरच ऐश्वरही प्राप्त होते दोन देवाला प्रार्थना करा सकाळी उठून आदल्या दिवशी आपल्या हातून घडलेल्या चुकांसाठी क्षमा मागा आणि तुमचा आजचा दिवस चांगला जावो अशी प्रार्थना देखील करा आयुष्यात येणाऱ्या अडचणीतून मार्ग दाखवण्याची विनंती करा अशा प्रकारे भगवंताची प्रार्थना केल्याने तुमचे जीवन सुखी राहते आणि देवाचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहतो तीन धरणी मातेला नमस्कार करा रोज सकाळी उठल्यावर धरणी मातेला नमस्कार करा कारण धार्मिक ग्रंथामध्ये पृथ्वीला पूजनीय आणि देवी तसेच माता स्वरूप म्हटले आहे तिच्यावर पाय ठेवण्यापूर्वी नतमस्तक होऊन तिची क्षमा मागा आणि आमचा सांभाळ कर आणि अशी प्रार्थना करा की समुद्रवसने देवी पर्वतस्तन मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यम पादस्पर्शम मे याचा अर्थ असा होतो की हे समुद्र आणि पर्वतांच्या देवी भगवान विष्णूच्या पत्नी मी तुला नमन करतो तू माझ्या सर्व पापांचे क्षालन कर चार सकाळी उठल्याबरोबर पाणी प्या शक्य असल्यास रात्री तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवा आणि सकाळी उठल्याबरोबर ते प्या याचे दोन फायदे होतील एक तुमचे आरोग्य उत्तम राहील आणि दुसरे तांब्याच्या भांड्यातील पाणी प्यायल्याने सूर्याशी संबंधित दोषही दूर होतील आणि तुम्हाला जीवनात मानसन्मान मिळेल मां पाच शुभचिन्ह पहा दररोज सकाळी उठल्यावर आपल्या आवडत्या देवतेचे चित्र पहा याशिवाय तुळशी स्वस्तिक लक्ष्मीचे पदचिन्ह कमल शंख यापैकी काही नजरेसमोर ठेवता आले तरी उत्तम या सर्व गोष्टी तुमच्या आयुष्यात सकारात्मकता आणतील सहा स्वत काहीही खाण्यापूर्वी दररोज देवाला नैवेद्य दाखवा असे केल्याने माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णासह सर्व देवी देवता आपला आशीर्वाद देतात आणि असे घर नेहमी संतती संपत्तीने भरलेले असते तर मंडळी अशा प्रकारे आपण ही शक्य झाल्यास सकाळी उठल्यानंतर या गोष्टी नक्की करा तर आपल्याला सुख समृद्धी आणि चांगले आरोग्य लाभेल जर आपल्याला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ जे जे स्वामी समर्थ